Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधान भवन परिसरामध्ये गुरुवारी एक धक्कादायक प्रकार घडला. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारीची घटना घडली. त्यानंतर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. अशातच आता या संपूर्ण घटनेवर गोपीचंद पडळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
काल मी माझी भूमिका व्यक्त केलेली आहे. काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली होती, अ, या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे, त्यांना सक्त ताकीद देऊन आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ती करा. आणि त्यामुळे त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. रात्री उशिरा त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे. शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही. आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आम्ही सामोरं जाऊ.
आव्हाडांनी एक वृत्तवाहिनीचा व्हिडिओ शेअर केलाय, त्यामध्ये तुम्ही तुमच्या कार्यकर्ते नितीन देशमुखने हात दाखवला असं त्यांचं.
अरे तुम्ही बघा ना, तो का, तो नितीन देशमुख माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालनं एवढी सगळी गर्दी आहे. आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे व्हिडिओ काढा ना, जवळपास दहा पंधरा मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते ते फोटो काढत त्यांच्या बरोबर उभा होतो. परत आम्ही बोलून, कारण काल माझी लक्षवेधी होती, काल अर्ध्या तासाची चर्चा होती, अख्खा दिवस मी सभागृहात होतो. परंतु कामकाजामध्ये नऊ लक्षवेधी झाल्या, दहावी लक्षवेधी माझी होती म्हणजे उद्या अर्धा तासाची चर्चा सकाळी मी नऊला सभागृहामध्ये आलोय, तुम्ही सगळे फुटेज काढून बघा. आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही कारण आमचे मंत्री महोदय तिथे उपस्थित नव्हते, त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी होणार नाही म्हटल्यावर मी निघालो होतो. तो प्रसंग इथं काढला, तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती, त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही त्याचा आदर करतो आणि न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.